बांधकाम कामगार योजनेत एक पेटी आणि बॅग मिळते. बघूया आत नक्की आहे तरी काय. तर या योजनेतून कामगारांना नेमकं काय मिळतं, चला पटकन बघून घेऊया. सुरुवात करूया या मोठ्या पेटीपासून. बघा किती मजबूत आहे, दर्जा उत्तम आहे. पेटीत आहे दोन जाड रघी आणि दोन मोठ्या चादरी. दिवसभरच्या कामानंतर आरामासाठी एकदम मस्त. ह्या चादरी बघा, डबल बेडसाठी अगदी पुरेशी आणि रंगही छान आहेत. आणि हो, प्रत्येक वस्तूवर बांधकाम कामगार योजनेचा शिक्का आहे. ही एक महत्वाची गोष्ट आहे. याशिवाय धान्याच्या दोन पेटी आहेत आणि चहा साखरेचे डबेही दिले आहेत. क्वालिटी चांगली आहे. आरोग्याची पण काळजी घेतली आहे. बघा, दोन फिल्टरवाला वॉटर फिल्टर पण आहे. चला आता बघूया कामावरच्या सुरक्षेसाठी काय दिलंय. ही आहे सेफ्टी साधनांची बॅग. यात आहेत चार मुख्य गोष्टी: हेल्मेट, गॉगल, सेफ्टी बेल्ट आणि अर्थातच मजबूत बूट. हे बूट तर बघा, एकदम मजबूत आणि टिकाऊ. पायांची सुरक्षा सगळ्यात महत्वाची, नाही का? याशिवाय कामासाठी दोन ड्रेस, एक मास्क आणि एक लिटरची पाण्याची बाटली पण आहे. आणि ही बघा एक खास गोष्ट, बॅटरीसोबत सोलार चार्जर, म्हणजे वीज नसतानाही उपयोगी. तर मग या सगळ्या वस्तू बघितल्यावर काही महत्वाचे मुद्दे लक्षात घेऊया. म्हणजे बघा, घर आणि काम दोन्ही ठिकाणी कामगारांची काळजी घेतली आहे. थोडक्यात, वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही गरजा पूर्ण करण्याचा हा प्रयत्न दिसतो. आणि सगळ्या वस्तूंमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे उत्तम दर्जा. हे महत्वाचं आहे. मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की या वस्तूंपलीकडची सुरक्षेची भावना कामगारांसाठी किती मोलाची ठरेल.